नुकत्याच दिनांक एकतीस मार्च दोन हजार चोवीस अखेर संपत आलेल्या आर्थिक वर्षात आपला वार्षिक लेखाजोखा पूर्ण करण्यात नेहमीप्रमाणेच अग्रेसर राहत. तसंच एकूण व्यवसायात वर्षाच्या कालावधीत रक्कम रुपये एकशे बारा कोटींची वाढ करीत बँकेनं शून्य टक्के नेट एन पी एसह रुपये साडे अकरा कोटींचा ढोबळ नफा तसंच पाच कोटी अठ्ठ्याण्णव लाखांचा निव्वळ नफा प्राप्त केला आणि शंभर कोटींच्या व्यवसायाची मुहूर्तमेढ रोवली. नाशिकरोड व्यापारी बँक आजही दोन हजार चोवीसच्या आर्थिक वर्ष संपताना अग्रेसर ठरली आहे. बँकेनं आपली आर्थिक आकडेवारी उच्चतम राखली आहे. मात्र त्याचबरोबर ग्राहक खातेदारांना देण्यात येणाऱ्या सेवा सुविधांमध्ये देखील लक्षणीय वाढ करण्यात आली. अकोट ठेवी रुपये सहाशे सहा पूर्णांक बहात्तर, कर्ज रुपये तीनशे ब्याऐंशी पूर्णांक दोन, गुंतवणूक तीनशे बारा पूर्णांक त्र्याण्णव झाली असून जवळपास तेरा टक्क्याची वार्षिक वाढ झाली आहे. बँकेने स्वतःचा क्यू आर कोड उपलब्ध करून देण्याबरोबरच यू पी आय सुविधा देखील ग्राहकांकरता चालू केली आहे. यू पी आयद्वारा आपल्या बँकेचे खातेदार एका दिवसाला एक लाखांपर्यंत रकमेची देवाणघेवाण करू शकतील. बँकेनं संपूर्ण डिजिटलायझेशन करून जनमानसात इमेज बिल्डिंगचं काम केलं आहे. याबरोबरच मोबाईल बँकिंग सेवा देखील ग्राहक खातेदार वापरत आहे. या सर्व सुविधांमुळे बँकेचे सर्व खातेदार घरात राहून बँकेचे सर्व व्यवहार करू शकतील, जसं की मुदत ठेव, बिले भरणे, R T G S, N E F T आदी. मात्र याकरता बँकेचे मोबाईल बँकिंग ॲप डाउनलोड करणं बंधनकारक आहे. बँकेची स्वतःची यू पी आय सुविधा उपलब्ध असून याद्वारा दैनंदिन एक लाखांपर्यंत व्यवहार करता येणार आहे. PhonePe, Google Pay, Paytm, Bhim app, WhatsApp इत्यादी डिजिटल चॅनल माध्यमाने सातही दिवस चोवीस तास बँकिंग चॅनलला ग्राहकांकडून प्रचंड प्रतिसाद मिळत आहे, अशी माहिती बँकेचे अध्यक्ष दत्तानाना गायकवाड यांनी दिली.
देवळाली व्यापारी बँकेच्या वतीने सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. यावर्षी बँकेला अकरा कोटी पन्नास लाखाचा नफा झाला आहे. त्याचबरोबर खऱ्या अर्थानं आनंदाची गोष्ट एक तर बँकेने स्वतःचा क्यू आर कोड उपलब्ध करून देण्याबरोबरच यू पी आय सुविधा देखील ग्राहकांकरता चालू केली आहे. यू पी आयद्वारे आपल्या बँकेचे खातेदार एक दिवसाला एक लाखापर्यंतची रकमेची उलाढाल त्या ठिकाणी देवाणघेवाण करू शकतात. त्याचबरोबर जनमानसामध्ये मोबाईल बँकिंग अनेक ज्या सुविधा लागतात त्या सर्व सुविधा बँकेच्या माध्यमामधून या ठिकाणी आपण चालू केलेले आहे. हे काही बँकेची प्रगती झालेली आहे. या प्रगतीमध्ये खऱ्या अर्थानं बँकेचा ग्राहक, बँकेचे सभासद या लोकांचा फार मोठा योगदान या ठिकाणी आहे. बँकेचे जे कर्जदार आहे त्यांनी देखील वेळेवर हप्ते भरल्यामुळे बँकेचा एन पी ए देखील शून्य झालेला आहे. आणि म्हणून मी सर्व संचालक मंडळाच्या विन संचालक मंडळाच्या वतीनं, बँकेच्या स्टाफच्या वतीनं सर्व ग्राहकांचे मनपूर्वक आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या पत्रकार परिषदेस बँकेच्या कार्यकारी अध्यक्ष निवृत्ती अरिंगळे, उपाध्यक्ष मनोहर कोरडे, संचालक सुनील आडके, रामदास सदाफुले, सुधाकर जाधव, प्रकाश घुगे, वसंत अरिंगळे, राम गायकवाड, जगन्नाथ आगळे, गणेश खरजुल, सुनील चोपडा, अरुण जाधव, अशोक चोरडिया, विलास पेखळे, योगेश नागरे व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.